नमस्कार, मी arun godbole. आपण बघता माझ्या चॅनल arun godbole. सकळ करणे जगदीशाचे या माझ्या आत्मचरित्राचं मी अभिवाचन करतोय. त्यातला हा आज 11वा भाग. कॉमर्सचे हे विषय शिकवण्यासाठी त्याची सोय तेव्हा आमच्या शाळेत नव्हती. आमची शाळा म्हणजे न्यू इंग्लिश स्कुल, कन्या शाळा आणि प्रतापसिंह हायस्कूल या तिन्ही शाळेतील विद्यार्थ्यांची कॉमर्स विषय शिकवण्याची व्यवस्था प्रतापसिंह हायस्कूलमध्ये केली होती. आम्ही आठवड्यातून 2 दिवस, कन्या शाळेतील विद्यार्थी 2 दिवस आणि प्रतापसिंह हायस्कूलमधील विद्यार्थी 2 दिवस असे कॉमर्सचे वर्ग प्रतापसिंह हायस्कूलमध्ये भरत. तिथे इंग्रजी आणि मराठी टाईपरायटर ठेवले होते. त्यावर दप्तरदार सर आम्हाला टायपिंग शिकवत. अकाउंटन्सीसाठी प्रभाकर महाबळेश्वर सर होते. दोघांची शिक्षक म्हणून ती पहिलीच नोकरी होती. त्यामुळे नवीन विषय, नवीन विद्यार्थी आणि नवीन शिक्षक असा त्रिवेणी संगम होता. ते दोघेही तरुण असल्याने उत्साहाने शिकवायचे, पण रागावले तर दणकून मारही द्यायचे. प्रतापसिंह हायस्कूल जुन्या राजवाड्यात असल्याने तेथील वेगवेगळे जिने, मोठाले व्हरांडे, चौक आणि देवड्या यामुळे पळापळी, चोरशिपाई असे खेळ हमखास चालायचे आणि आरडाओरडा झाला की सरांचा मारही खायला लागायचा. आठवीला इंग्रजी आणि मराठी टायपिंग बऱ्यापैकी शिकून झाले होते. घरी भाऊकांच्या ऑफिसमध्ये दोन्ही टायपरायटर असल्यामुळे प्रॅक्टिसही खूप झाली. परिणाम एवढाच झाला की अधूनमधून भाऊका हाक मारून 2-4 पत्रे टाईप करायला सांगू लागले. नववीला शॉर्टहँड शिकण्याची सुरुवात ही पिटमन्सच्या पुस्तकावरून झाली आणि त्याचेही कामापुरते ज्ञान मिळाले. अकाउंटन्सीमुळे सुरुवातीपासून गोडी लागली आणि त्याचे ज्ञानही झपाट्याने होत गेले. आठवी आणि नववी अशी 2 वर्षे आमच्या प्रतापसिंह हायस्कूलच्या साप्ताहिक वाऱ्या चालू राहिल्या. दहावीपासून आमच्या शाळेतच कॉमर्स शिक्षकाची नेमणूक झाली आणि तिकडे जायची आवश्यकता राहिली नाही. दहावी अकरावीला एलिमेंट्स ऑफ कॉमर्स आणि अकाउंटन्सी हे दोनच विषय होते. त्यासाठी पारोळेकर सर या सरांची नियुक्ती करण्यात आली. त्यांनी उत्तम शिकून आमचे दोन्ही विषय पक्के करून घेतले. या तिन्ही शिक्षकांचे माझ्यावर आजही ऋण आहे. पुढे दप्तरदार सरांनी ती नोकरी सोडून LICत नोकरी धरली. महाबळेश्वर सरांनी नोकरी सोडून स्वतंत्र क्लासेस काढले आणि तेही खूप उत्तम चालत असत. त्याशिवाय कम्युनिस्ट पक्षात प्रवेश करून महाबळेश्वर सर सातारा जिल्ह्याचे सरचिटणीस झाले. अनेकविध लढ्यांचे, मोर्चांचे, सामाजिक चळवळींचे त्यांनी उत्तम नेतृत्व केले. कॉम्रेड प्रभाकर महाबळेश्वरकर या नावाचा कम्युनिस्ट पक्षात राज्य पातळीवर आणि सातारा जिल्ह्यातही दबदबा होता. त्यांच्या 75 निमित्त आम्ही त्यांचा कॉम्रेड सीताराम येचुरी यांच्या हस्ते 2010 साली भव्य नागरिक सत्कार केला. त्यावेळी त्या सत्कार समितीचा उपाध्यक्ष म्हणून काम करून मला त्यांच्या ऋणातून थोडेसे का होईना उतरही होत आले.
पारोळेकर सरांनी पुढे नोकरी सोडून ते सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून नियुक्त झाले. 1970-71 साली पुण्यात त्यांच्यासमोरच एक सेल्स टॅक्सची केस सल्लागार म्हणून मी काही केसेस चालवल्या. त्या योगायोगाच्या वेळी गुरुशिष्य संबंधाची वेगळ्या पातळीवर उजळणी झाली. नंतर कंगराळकर सर आले, त्यांची ती पहिलीच नोकरी होती. त्यांनी उत्तम संस्कार केले. 2023 साली नुकताच त्यांचा 91 नव्वदीनिमित्त सत्कार झाला. त्या सत्कार समितीचा मी अध्यक्ष आणि शिवाय सेवाव्रती हे त्यांचे आत्मचरित्र प्रसिद्ध केले, त्या संपादक म्हणून मी उत्तम काम करू शकलो आणि त्यांच्याबद्दलचं माझं ऋण व्यक्त करू शकलो. कॉमर्सची आमची तुकडी पूर्णपणे विद्यार्थ्यांचीच होती. त्यात एकही विद्यार्थिनी नव्हती. बरीचशी मुले व्यापारी मंडळींची होती. धनराज लाहोटी, मोहन गुजर, विनोद कालिदास शहा, रमण शहा फरशीवाले, अरविंद अभ्यंकर, DB Kadam, Kanhadevi वगैरे सहाध्यायी आजही आठवतात. त्यामुळे त्या काळात अपूर्वाच्या असणाऱ्या रिस्टवॉच घालून येणारीही दोन मुले त्यात होती. त्यांच्या हातातील घड्याळाचे आम्हा इतरांना फार कौतुक असे. शारीरिक शिक्षणाच्या तासाला विशेषतः शनिवारी सामुदायिक कवायत चाले तेव्हा ते हात करताना त्यांच्या हातातील घड्याळे पडत नाहीत ना याकडे हमखास लक्ष जाई. जर त्या भानगडीत कवायत चुकली तर गजरे सरांच्या खणखणीत आवाजात "अरे गोडबोले, तू चुकवतोस" असा दम मिळत असे. मात्र 5च्या दरम्यान शाळा सुटायला आता 5च मिनिटे राहिली आहेत हे त्यांच्या घड्याळावरून समजे हा मोठा फायदाच वाटायचा. मानवी आयुष्य इतके गमतीचे आहे की कोणते ज्ञान केव्हा उपयोगी होईल सांगता येत नाही. अर्थात त्याही पूर्वी मला नमूद केलं पाहिजे की येथील बरीचसे मित्र आमच्या आधी आहेत आणि ते गाठीभेटी होतात. अरविंद अभ्यंकर पुढे गडावरती जाऊन तो रामदासी झाला, DB Kadam आमदार झाला, तो निधन झालं. धनराज लाहोटी आजही आहे, विनोद कालिदास शाह आजही आहे, कान्हादेवी आजही आहे, आमच्या गाठीभेटी होतात. आणि त्या वेळा मिळालेलं ज्ञान केव्हा उपयोग होईल सांगता येत नाही. खूप वर्षानंतर इन्कमटॅक्सच्या काही कामासाठी मी दिल्लीला गेलो होतो. दिल्लीच्या मुक्कामात असताना पुण्यातील सत्यव्रत पोंक्षे यांनी लिहिलेल्या एका पुस्तकाचे प्रकाशन तिथे तेव्हाचे मंत्री वसंत साठे यांच्या अध्यक्षतेखाली आणि पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हस्ते ठरले होते. आम्हा दोघांचा कॉमन पत्रकार मित्र अरुण बेलसरे त्याची व्यवस्था बघत होता. अचानक तो कार्यक्रम रद्द झाला. त्याची प्रेसनोट तातडीने पाठवणे गरजेचे होते.
ही चर्चा वसंत साठे यांच्या बंगल्यातील छोट्या ऑफिसमध्ये आम्ही करत होतो. तेव्हा ते टाईपरायटर होता, पण टायपिस्ट नसल्याने पेच पडला. माझा टायपिंगचा सराव गेला असला तरी ब्लाइंड मेथडमध्ये दोन बोटाने मी उत्तम टायपिंग केले आणि ती प्रेसनोट तातडीने सर्व वृत्तपत्रांच्या ऑफिसमध्ये देता आले. अर्थात स्वाभाविकच न्यू इंग्लिश स्कूलची आठवण आली. हा भाग संपतोय न्यू इंग्लिश स्कूल हे प्रकरण. आज इथेच आपण थांबूया. आनंदी निवास हे पुढचं प्रकरण चौथं पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.